उत्तर प्रदेशातल्या लखनौ इथं आज आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि सपा नेते अखिलेश यादव यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. यावेळी सपा नेते अखिलेश यादव यांनी भाजपावर टीकास्त्र सोडलं. भारतीय जनता पार्टीनं 400 पारचा नारा दिला आहे, कारण त्यांना संविधानात बदल करायचा आहे. ते सर्वात पहिला हल्ला हा आरक्षणावर करणार आहेत, असा आरोप यावेळी अखिलेश यादव यांनी केला. मात्र यावेळी भाजपाची सर्वात मोठी हार होणार आहे, त्यांना 140 जागाही मिळणार नाहीत, असंही ते म्हणाले.
जो 400 पार का नारा दे रहे थे, अब समझ में आया है 4 चरणों के बाद। वो बात तो ठीक है कि आरक्षण पे सबसे पहले हमला करेंगे, लेकिन 400 पार नारा इसीलिए दे रहे हैं कि 543 में 400 के बाद वो सीटें देख रहे हैं, तो वो केवल 143 बन रही हैं। तो वो स्वयं स्वीकार कर रहे हैं कि 143 से ज्यादा वो सीटें जीतने वाले नहीं हैं, क्योंकि 400 पार सीटें 143 ही बनती हैं।
या पत्रकार परिषदेत अरविंद केजरीवाल यांनीही नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. 2014मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा पक्षातील कोणत्याही नेत्याला वयाची 75 वर्ष पूर्ण झाल्यास निवृत्त व्हावं लागेल असा नियम त्यांनी केला होता. आता पुढच्या वर्षी ते स्वतः 75 वर्षांचे होत आहेत. आता ते अमित शाह यांना पंतप्रधान करण्याचा विचार करत आहेत, असा दावा केजरीवाल यांनी केला. तसंच त्यासाठी त्यांनी शिवराज सिंह, वसुंधरा राजे, खट्टर यांच्यासह अमित शाह यांच्यासाठी अडथळे निर्माण करणाऱ्या अनेक नेत्यांना दूर केलं. आता एकच नेता उरला आहे, तो म्हणजे योगी आदित्यनाथ, जो अमित शाह यांच्या मार्गातील अडथळा बनू शकतो. आता त्यांना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदावरून हटवण्याची पूर्ण तयारी करण्यात आली आहे, असं केजरीवाल यांनी म्हटलं आहे.